पलाडी येथे भरधाव ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. त्यात दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी ट्रक चालकावर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील पलाडीजवळ भिलेवाडा सर्व्हिस रोडवर दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान ट्रक क्रमांक सी जी शून्य चार एन वाय त्र्याण्णव छप्पनच्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने, निष्काळजीपणे आणि हलगर्जीपणे चालवून समोरील मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस डब्ल्यू पंच्याऐंशी एकोणसाठला जबर धडक दिली. यात अनंत रमेश मेश्राम वय चाळीस वर्षे, राहणार डोडमाझरी टेकेपार आणि अभ्यंकर बोरकर वय अठ्ठावन्न वर्षे, राहणार जवाहरनगर ठाणा पेट्रोल पंप हे दोघेही गंभीररित्या जखमी झाले. दोघांना उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. मात्र अनंत मेश्राम याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी नंदकिशोर मेश्राम वय सत्तर वर्षे, राहणार टेकेपार डोडमाझरी यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि डॉक्टरी एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे आरोपी ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार श्रीराम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.